आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीने आणि जिल्हा ॲथलेटिक्स संघटना चंद्रपूरच्या संयुक्त विद्यमाने आयोजित माता की माता की एकता दौड या हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सहा वाजता गांधी चौक येथून या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये राज्यभरातील एक हजारहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धा संपल्यानंतर आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या बक्षीस वितरण कार्यक्रमाला माजी नगरसेवक पप्पू देशमुख, जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव सुरेश अडपेवार, यंग चांदा ब्रिगेडच्या महिला शहर संघटिका वंदना हातगावकर, युवा नेते अमोल शेंडे, अल्पसंख्याक विभागाचे युथ शहर अध्यक्ष राशीद हुसेन, विमल कातकर, योग नृत्य परिवाराचे गोपाल मुंधडा, प्रवीण सिंग, आशा देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रपुरात सात ऑक्टोबर पासून श्री माता महांकाली महोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा ॲथलेटिक्स संघटना चंद्रपूरच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गांधी चौक येथून या स्पर्धेला सुरुवात झाली. आमदार किशोर जोरगेवार यांनी हिरवी झेंडी दाखवल्यानंतर सर्व धावकांनी नियोजित मार्गावर धावायला सुरुवात केली. गांधी चौक, जेटपुरा गेट, रामनगर, जनता कॉलेज, लखमापूर हनुमान मंदिर, बापट नगर मार्गे Bengali camp, bypass, Ashtabhuja, Hinglaj Bhavani, Rajiv Gandhi engineering college मार्गे माता महांकाली मंदिर आणि पुन्हा गांधी चौक असा एकवीस किलोमीटरचं अंतर पूर्ण करत सर्व स्पर्धक गांधी चौकात पोहोचले. स्पर्धेमध्ये एकावन्न हजार रुपयांचं प्रथम पारितोषिक, एकतीस हजार रुपयांचं द्वितीय पारितोषिक, एकवीस हजार रुपयांचं तृतीय पारितोषिक, अकरा हजार रुपयांचं चतुर्थ पारितोषिक आणि पाच हजार रुपयांचं पाचवं पारितोषिक देण्यात आलं. पुरुष गटातून सोलापूर येथील अरुण राठोड यांनी एक तास पाच मिनिटे छप्पन्न सेकंदात एकवीस किलोमीटर अंत अंतर पूर्ण करत प्रथम क्रमांक पटका पटकावला. नागपूर येथील नागराज रक्सणे यांनी एक तास नऊ मिनिटे पंचवीस सेकंदात दौड पूर्ण करत दुसरा क्रमांक मिळवला, तर गोंदिया येथील निखिल टेंभुर्णे यांनी तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. महिला गटातून भंडारा जिल्ह्यातील तेजस्विनी लांबकाणे हिने ही दौड एक तास सत्तावीस मिनिटे छत्तीस सेकंदात पूर्ण करत प्रथम क्रमांक मिळवला. गडचिरोली जिल्ह्यातील प्रियंका ओक्सा हिने एक तास पंचावन्न मिनिटात दौड पूर्ण करत दुसरा क्रमांक पटकावला. चंद्रपूर जिल्ह्यातील अभिलाषा भगत हिने तिसरा क्रमांक मिळवला. या हाफ मॅरेथॉन स्पर्धेत ज्येष्ठ नागरिकांनीही सहभाग घेतला होता. नागपूर येथील पंच्याहत्तर वर्षीय डोमा चापले यांनी एकवीस किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं. दरम्यान या उपक्रमाबाबत आमदार किशोर जोरगेवार यांनी लाईव्ह चंद्रपूरशी साधलेला हा संवाद.
चंद्रपूरमध्ये आज माता की एकता दौड मॅरेथॉन, मिनी मॅरेथॉन या ठिकाणी घेतल्या जात आहे. चंद्रपूर हे वेगळं आगळं वेगळं शहर आहे. या चंद्रपूराला एकतेची पार्श्वभूमी आहे. माता महाकालीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी दीक्षाभूमी आहे. वेगवेगळ्या सर्व धर्मस्थळांचं एक केंद्र राहिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किती धार्मिक वातावरण बिघडलं तरी चंद्रपूरमध्ये कधी धार्मिक वातावरण बिघडलेलं नाही. चंद्रपूरकरांची एकता ही खरंच वाखाणण्याजोगी आहे आणि ही एकता अबाधित राहावी, कायम राहावी, नव्हे ती वाढावी, याकरता माता की एकता दौड ही मिनी मॅरेथॉन घेण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राज्यातून सर्व भागातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धावपटू आलेले आहे. मी आयोजकांचं, महानगरपालिकेचं धन्यवाद व्यक्त करतो आणि जे सहकारी आहे सर्व यंग चांदा ब्रिगेडचे, त्यांचाही सहकार धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हे एकतेची दौड या ठिकाणी सुरुवात केली. ही सुरुवात माता महाकाली महोत्सव जो गेल्या काही वर्षापासून आपण करतो आहे त्या महोत्सवाचीच एक प्रकारे ही सुरुवात आहे आणि यामध्ये सहभागी सर्वांचं अभिनंदन. जे जे विजयी होतील त्यांचं अभिनंदन. ही दौड, ही मिनी मॅरेथॉन दरवर्षी उत्तरोत्तर वाढवण्याचा आमचा संकल्प आहे. त्यामध्ये पुन्हा ही महाराष्ट्रामध्ये कशी प्रसिद्ध पावेल, याच्यामध्ये कसे अधिकाधिक लोक सहभागी होतील, चंद्रपूरची जनता कशी सहभागी होतील, याही दृष्टिकोनातून नियोजन करत ही स्पर्धा, हे आयोजन दरवर्षी करण्यात येईल, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगतो.